श्री संत गजानन महाराज पालखीचं उपलप परिवाराच्या वतीनं सात रस्ता परिसरातील उपलप मंगल कार्यालयात मोठ्या भक्तिभावानं स्वागत करण्यात आलं.
श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्याचा अकरा जुलै रोजी कुचन प्रशालेत मुक्काम झाल्यानंतर या सोहळ्याचं गुरुवारी सात रस्ता परिसरातील उपलप मंगल कार्यालय इथं सकाळी दहा वाजता आगमन झालं. यावेळी उपलप परिवाराच्या वतीनं श्री संत गजानन महाराज पालखीचं मोठ्या भक्तिभावानं स्वागत करण्यात आलं. उपलप मंगल कार्यालयात पालखी विसावल्यानंतर उपलप परिवाराच्या वतीनं आरती करण्यात आली. या प्रसंगी राहुल उपलप, करुणा उपलप, साक्षी उपलप, चैताली उपलप, भूमी नल्ला, रविराज उपलप, द्वारकाप्रसाद उपलप, ऋतुराज उपलप, धनराज उपलप, सुशील उपलप, शीतल उपलप, स्वाती उपलप, स्वप्नील अकुलवार, कविता अकुलवार, श्वेता बोंथल यांची उपस्थिती होती. यावेळी उपलप आणि पूर्णचंद्र राव परिवाराच्या वतीनं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. गुरुवारी दिवसभर दर्शनासाठी भाविकांची मोठ्या संख्येनं गर्दी दिसून आली. गुरुवारच्या मुक्कामानंतर श्री संत गजानन महाराज संस्थानची पालखी शुक्रवारी पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होणार आहे.